maharashtra तील एसटीच्या प्रवास भाड्यात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी ST, रिक्षा, टॅक्सी भाडेवाढी संदर्भात माहिती दिली. प्राधिकरणाची बैठक मंत्रालयात पार पडल्याची माहिती मला मिळाली आहे. त्यामध्ये लोकप्रतिनिधींचा समावेश नसतो. गृह खात्यांचे प्रधान सचिव, परिवहन खात्याचे प्रधान सचिव, अर्थ खात्याचे सचिव या तिघांच्या समितीच्या अंतर्गत ती एक बैठक आयोजित केली जाते. कालच्या बैठकीत निर्णय झाला आहे की एसटीची भाडेवाढ 14.97% झाली आहे. रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ 1 फेब्रुवारीपासून लागू करण्यात येणार आहे. रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ 3 रुपयांनी झाली आहे. दिवसेंदिवस डिझेल, सीएनजीचे दर वाढत आहेत, त्यामुळे प्रत्येक वर्षी भाडेवाढ अपेक्षित असते. गेल्या 3 ते 4 वर्ष भाडेवाढ झालेली नसल्यानं एकत्रितपणे 14.97% भाडेवाढ आजपासून लागू होईल असं pratap sarnaik यांनी सांगितलं. सर्वसामान्यांचं बजेट कोलमडणार आहे हे मान्य आहे, ती वस्तुस्थिती आहे. ST महामंडळाची स्थिती काही चांगली नाही. परिवहन खात्याचा चार्ज घेऊन 1 महिना होत आला आहे. एसटीच्या उत्पन्नापेक्षा खर्च अधिक आहे. एसटीला दिवसाला 3 कोटी रुपयांचं नुकसान होत असल्यानं भाडेवाढ अपरिहार्य आहे. प्रवाशांना चांगली सेवा द्यायची असेल तर या गोष्टींची भविष्यात गरज असणार आहे. डिझेलचे दर वाढत आहेत, मेंटेनन्सचा खर्च अधिक येतो. एसटीकडे 14,300 स्वतःच्या बसेस आहेत, त्यावर 87,000 कर्मचारी काम करत आहेत. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून भाडेवाढ करण्यात आली नव्हती, त्यावेळी भाडेवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे भाडेवाढ करण्यात आलेली आहे. एकत्रितपणे भाडेवाढ करण्यापूर्वी दरवर्षी भाडेवाढ केली तर प्रवाशांना भुर्दंड पडणार नाही असं pratap sarnaik यांनी सांगितलं. लाल परीचं भविष्य अर्धांतरित होतंय हे वाटत असताना दररोज 3 कोटी रुपयांचं नुकसान होतंय, ते दरवाढीमुळे कुठेतरी कमी होईल असं pratap sarnaik म्हणाले. लाडक्या बहिणींना 50% सवलत दिल्यानं एसटीचं उत्पन्न वाढलंय, प्रवाशांची संख्या वाढलेली आहे. 75 वर्षांवरील वृद्ध लोक आहेत, त्यांना शासनानं मदत करणं आवश्यक आहे. ST महामंडळाच्या तोट्याचा आणि या योजनांचा काहीही समावेश नाही असं सरनाईक म्हणाले. इलेक्ट्रिकच्या 5,000 बसेसची ऑर्डर दिली आहे. 450 ते 500 बसेस एसटीच्या ताफ्यात आल्या आहेत. एसटीचं उत्पन्न फार कमी आहे. 2025 पर्यंत त्या बसेस मिळणं अपेक्षित होतं, पण 400 ते 500 बस आल्या आहेत. बॅटरी आणि चार्जिंग स्टेशनचा प्रश्न आहे. भविष्यात पूर्ण इलेक्ट्रिक बसेस घेण्याचा प्रयत्न असेल असं pratap sarnaik म्हणाले.